बायोटेक चिमुर तंत्रज्ञानामध्ये संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. मी आता आपल्या पुढे दाखवतोय क्रांती बायोटेक व्यावसायिक दृष्टिकोनातून जी शेतीसाठी मार्गदर्शन करतंय त्यातली सगळ्यात महत्त्वाची व्हरायटी म्हणजेच बारमाही उत्पादन देणारी आंब्यातील प्रजाती, अतिशय गोड चविष्ट असणारी आणि सीडलेस ही व्हरायटी थायलंडची या देशातली व्हरायटी आंब्यातली ती म्हणजे स्वीट काटीमान. या आंब्याची खासियत आहे वर्षभर सतत बहार येणं आणि सोबतच बारासोबत वर्षभर याला आंबे लागतात. कच्चा असतानाही गोड आणि पिकल्यानंतर सुद्धा अतिशय गोड असणारी ही आंब्याची प्रजाती आपल्या पुढे दाखवतोय. यास मी काही झाडांना बहारसुद्धा दाखवेल, कारण आम्हाला झाडाचं खोडं हवं असतं, त्याच्यामुळे आम्ही बहार काढून फेकतोय. याला फळं लागलेले पण मी दाखवेल आपल्याला. आपल्या पुढे आंबा दाखवतोय ज्याला फळ लागलेले आहेत. बघा, अतिशय गोड चविष्ट सीडलेस अशी ही आंब्याची व प्रजाती आहे. आज सव्वीस जुलै दोन हजार चोवीसला मी आपल्या पुढे दाखवतोय. स्टेम पण बघा, जे अटॅचमेंट असतंय, शेतकरी म्हणतंय की आमच्याकडे पाणी अति पडतोय आणि मग फळगळ होईल, आपल्याकडे बघू शकता याला आलेले फळ्स आहे. आणि सतत आपल्या एरियामध्ये आठ दहा दिवसापासून सतत पाऊस चालू होता आणि तशाही वातावरणामध्ये हे फळ गळलेले नाही आहेत, आपण बघू शकता. आणि वातावरण अतिशय ढगाळ असल्यानंतरही सुद्धा आपण या शेतकऱ्यांना हा व्यावसायिक दृष्टिकोनातून फायद्याचा असल्यामुळे आपण मार्गदर्शन करतोच, याला बाजारपेठसुद्धा देतो. एक नव्हे, मी खूप झाडांना याला फळ आलेले आहेत, मी दाखवतो आपल्या पुढे. कैऱ्या बघा, आणि जो क्वालिटी आहे आंब्याची ही अतिशय गोड चविष्ट आहेत आणि व्यावसायिक दृष्टिकोनातून बाराही महिने शेतकऱ्यांना फायद्याचे आहे. बघा, इथे बार आलेला होता, पुन्हा छोटं फळ पकडलेलं आहे, आपल्या पुढे दाखवतोय, छोटे फळ पण दाखवतोय. याला आतमध्ये आता बार चालू आहे ते पण दाखवतोय मी तुम्हाला. बघा, आतमध्ये आलेला बार आहेत आणि बार असा झुपक्याने येतो. आजच्या तारखेमध्ये हा बघा बार आहे. ढ ढगाळ वातावरणाने यावर काहीही परिणाम झालेला नाही, याची खासियत आहे. हा बारमाही व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतकऱ्यांना फायद्याचा आहे आणि ऑफ सीझनमध्ये निघत असल्यामुळे, बाराही महिने निघत असल्यामुळे शेतकऱ्यांना कुठे ना कुठे भावाचा फायदा मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. व्यावसायिक दृष्टिकोनातून हा शेतकऱ्यांसाठी फायद्याचा आहे. या कलमांची जी उंची आहे ही आपण साडेतीन फूटपर्यंत देतो आहे आणि झाडाची क्वालिटी अप्रतिम आहे, सतत बार येत असतो आणि शेतकऱ्यांसाठी हे फायद्याचं आहे. संपर्क साधावा क्रांती बायोटेक कार्यालयाचे. व्यावसायिक दृष्टिकोनातून शेती हा सगळ्यात महत्त्वाचा विदर्भात आणि अख्ख्या भारतामध्ये जिथे ज्या ज्या राज्यामध्ये क्रांती बायोटेकचं कार्य चालू आहे यामध्ये सगळ्यात मोठा जोर आम्ही देतो आहे या आंब्यावर. धन्यवाद.